Arogya Jagruti.
देशामध्ये कॅन्सर फार जोमाने चालू आहे, त्याचा प्रसार जास्त जोरात सुरू होत आहे आणि कॅन्सरवर मोठमोठे औषधालय किंवा हॉस्पिटल्स निघालेले आहे. मात्र कॅन्सरकडे बघण्यासाठी, कॅन्सर रुग्णाकडे बघण्यासाठी मात्र कोणाला वेळ नाही आहे. यासाठी Arogya Jagruti असोसिएट यांनी कॅन्सरची देखभाल आणि त्यांना योग्य वेळी औषधी, खुराक हे देण्यासाठी शेलगाव तालुका बदनापूर जिल्हा जालना येथे कॅन्सर म्हणजे एक हॉस्टेल टाईप त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्या हॉस्टेलमध्ये कॅन्सर पेशंट हे येणे राहण्यासाठी येण्याचे सुरू झालेले आहे. आता कॅन्सर हा इतका महाभयंकर रोग आहे की याची दुरुस्ती होते नाही होते हा म्हणजे एक संशोधनाचा विषय होऊ शकतो. मात्र त्या पेशंटना सांभाळण्यासाठी, त्या पेशंटला सहकार्यासाठी, त्या पेशंटकडे घरच्या नातेवाईकांना यांना वेळ मिळत नसल्यामुळे हा प्रयोग डॉक्टर अफसर शेख यांनी बड्या हिमतीने आणि जोराने सुरू केला आहे. खऱ्या अर्थाने ही योजना त्यांच्या मनात आली आणि त्यांनी ती साकार केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन मी करतो. मात्र याकडे सगळ्या समाजाने, शासनाने व समाजसेवी संस्थांनी लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. त्यांना योग्य ते सहकार्य करण्याची अत्यंत गरज आहे असे मला वाटते. मी अरुण कुमार सोमनाथ मुंदडा गेली 44 वर्ष 45 वर्ष पत्रकारितेच्या माध्यमातून समाजसेवेचं काम करत आहे. मी ज्येष्ठ पत्रकार आहे आणि आत्ता मी 2 वर्तमानपत्र माझे साप्ताहिक औरंगाबाद आणि मुंबई येथे चालवत आहे. त्यांचे नाव आहे साप्ताहिक विक्रांत टाइम्स आणि अग्रसेन टाइम्स. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केअर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
Arogya Jagruti.